नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं maharastrawani बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. महाराष्ट्र राज्यात दिव्यांग व्यक्तींना सन्मानानं आयुष्य जगण्यासाठी सर्व सुविधा मिळवून देण्याकरता शासनाचे सर्वतोपरी प्रयत्न आहेत. समाजातील सर्व घटकांना समान संधी उपलब्ध करून देण्याचे शासनाचे ध्येय आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकारानं आणि रतननिधी फाउंडेशनतर्फे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांमध्ये दिव्यांग व्यक्तींसाठी मोफत कृत्रिम अवयव आणि सहाय्यक साधन वितरण शिबिराचं आयोजन करण्यात येत आहे. या उपक्रमाद्वारे एक लाख दिव्यांग व्यक्तींना लाभ देण्याचे लक्ष्य निश्चित करण्यात आले असून हा अभिनव प्रकल्प दिव्यांग पुनर्वसनाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा ठरणार असल्याचा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला आहे. दिव्यांग व्यक्तीच्या सक्षमीकरणासाठी शासन सर्वतोपरी प्रयत्नशील असून स्वयंसेवी संस्थांच्या सहकार्यानं त्यासाठी अधिक प्रभावी कार्यवाही केली जात आहे. या उपक्रमाचा उद्देश दिव्यांग व्यक्तींना स्वावलंबी बनवणं, त्यांचा आत्मविश्वास वाढवणं, त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात सहभागी करून घेणं हा आहे. कृत्रिम हात, पाय, श्रवणयंत्रे, व्हीलचेअर्स आणि इतर सहाय्यक उपकरणे यांचा समावेश असलेला हा वितरण कार्यक्रम राज्यातील विविध जिल्ह्यांमध्ये टप्प्याटप्प्याने राबविण्यात येत आहे. रतननिधी फाउंडेशनच्या वतीनं राज्यातील बीड, चंद्रपूर, जळगाव, सोलापूर, पालघर, मुंबई, गडचिरोली, पुणे, सातारा, कोल्हापूर, रायगड, लातूर, नांदेड, यवतमाळ, अकोला, परभणी, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव आणि ठाणे या जिल्ह्यांमध्ये एकोणतीस हजार चारशे शहाण्णव सहाय्यक साधनांचे म्हणजेच जयपूर फूट, पोलिओ कॅलिपर्स, कृत्रिम हात आणि काठी यांचं वितरण करून सुमारे सव्वीस हजार दिव्यांग व्यक्तींचं पुनर्वसन करण्यात आलं आहे. भारतीय संविधान आपल्याला स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि एकतेची शिकवण देते. यामुळं संविधान सर्वांनी आत्मसात केलं पाहिजे असं आवाहन जिल्हाधिकारी संजय सिंह चव्हाण यांनी केलं. सहाय्यक आयुक्त समाज कल्याण विभाग यांच्यातर्फे संविधान दिनानिमित्त तसेच संविधानास पंच्याहत्तर वर्षे पूर्ण झाल्याच्या निमित्ताने परभणी शहरातील श्री शिवाजी महाविद्यालय या ठिकाणी संविधान अमृत महोत्सव कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी जिल्हाधिकारी बोलत होते. यावेळी प्रमुख वक्ते उपप्राचार्य एन एन राऊत, तहसीलदार डॉक्टर संदीप राजापुरे, सहाय्यक समाज कल्याण आयुक्त राजू एडके, विशेष अधिकारी ए एस अंजनीकर, जिल्हा समाज कल्याण अधिकारी एस के भोजने यांच्यासह नागरिक उपस्थित होते.
पुढे बोलताना जिल्हाधिकारी म्हणाले, भारतीय संविधान आपल्याला स्वातंत्र्य, समता, बंधुता, एकता आणि न्यायाची शिकवण देते. भारतीय संविधानाची स्वीकृती सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये झाली, तर अंमलबजावणी सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासपासून झाली. संविधान निर्मितीची प्रक्रिया मसुदा समितीमार्फत करण्यात आली. या समितीचे अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे होते. त्यांनी संविधान निर्मितीसाठी अहोरात्र मेहनत घेतली. समितीनं विविध देशांच्या राज्यघटनेचा अभ्यास केला आणि भारतीय संविधानाची निर्मिती करण्यात आली. विद्यार्थ्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा मूलमंत्र शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हा आत्मसात केला पाहिजे. यावेळी बोलताना उपप्राचार्य एन एन राऊत यांनी भारतीय संविधान आणि आजची परिस्थिती या विषयावर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. गंगाखेड नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आयोजित मतदान जनजागृती मोहिमेत नवदाम्पत्यांचा उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. शहरातील एका नवदंपत्याने या उपक्रमात सहभागी होत लोकशाही प्रक्रियेबद्दलची जाणीवपूर्वक बांधिलकी अधोरेखित केली. अफवा टाळा, प्रक्रियेवर विश्वास ठेवा आणि मतदान जरूर करा असा थेट संदेशच त्यांनी नागरिकांना दिला. त्यांच्या या सहभागामुळे तरुण मतदारांमध्ये सकारात्मक वातावरण निर्माण झालं आहे. नवजीवनाला सुरुवात करतानाच समाजाप्रती कर्तव्य जपणारे हे उदाहरण गंगाखेडमध्ये चर्चेचा विषय ठरले आहे. अभिजित दिलीप तामखाने आणि वैष्णवी अभिजित तामखाने, जैतापूर, राहणार गंगाखेड यांनी मतदार जनजागृतीमध्ये सहभाग नोंदवून सर्वांनी मतदान करण्याचं आवाहन केलं. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या maharastrawani या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.